छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील फुलंब्री तालुक्यातील चिंचोली ग्रामस्थांच्या वतीने लघु तलावाचे जलपूजन करण्यात आलंय. यावेळी चिंचोली गावातील शेतकरी आणि गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे गणेशोत्सवासाठी श्रद्धा आणि पर्यावरणाचा संगम साधत गीर गायीच्या शेणापासून गणेश मूर्ती बनवल्या गेल्यात. प्रसिद्ध चित्रकार किशोर भोसले यांच्या संकल्पनेतून यंदा तब्बल 10,000 गणेश मूर्ती गिरगाईच्या शेणापासून तयार करण्यात आल्यात. फुलंब्री तालुक्यातील बाभुळगाव तरटे येथे 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण करण्यात आलंय. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निवृत्ती तरटे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, नृत्य सादर केले आहेत. जालना येथे शहागड ते रोहनवाडी जाणाऱ्या कावड यात्रेचे शहरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करीत भव्य स्वागत करण्यात आलंय. या यात्रेमध्ये लहानापासून ते मोठ्यापर्यंत भाविकांचा लक्षणीय सहभाग दिसून आलाय. छत्रपती संभाजीनगर येथील हर्सुल परिसरातील यशदा पब्लिक स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी स्वातंत्र्य दिनी विद्यार्थ्यांनी सादर केलेले देशभक्तीपर गीते, नृत्य आणि भाषणे तसेच वेशभूषांनी उपस्थितांची मने जिंकलीत.